एखाद्याचे बोलणे किंवा एखाद्याचा बोल आपल्याला खूप लागतो, कारण ते शब्द अशा प्रकारे घाव करत जातात की आपलं अंतर्मन कापून निघतं. पण बऱ्याच वेळेला हे असे शब्दाचे घाव सोसल्यानंतर सुद्धा एक प्रकारची मनाची शक्ती वाढत असते. कधी कधी असा विचार येतो की असले बोलणे का ऐकून घ्यावे लागत असावेत. बहुतेक वेळा आपला दोष असतोही आणि बहुतेक वेळा आपला दोष नसतोही. तो त्या त्या वेळेचा त्या त्या गोष्टीचा प्रसंग असतो. त्यानुसार आपल्याला शब्द ऐकावे लागतात किंवा आपल्याकडून तसले शब्द, कठोर शब्द हे बोलल्या जातात. परंतु बहुतेक वेळा बोलताना थोडासा जर आपण विचार केला, थोडा संयम राखला आणि जर परिस्थितीचं भान ओळखलं तर कदाचित आपल्या शब्दामधून दुखावले जाणाऱ्यांची संख्या किंवा आपल्या शब्दामधून दुखावल्या जाणाऱ्या व्यक्ती ह्या कमीत कमी आपल्याला करता येतील. बऱ्याच वेळेला आपण मागचा पुढचा विचार न करता लवकर बोलून जातो आणि आपले शब्द समोरच्याला घायाळ करून टाकतात. मग अशा वेळेस आपल्यामध्ये नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. तर बऱ्याच वेळेला या गोष्टी कशा टाळता येऊ शकतात, तर याला एक कारण म्हणजे आपल्याजवळचा मीपणा किंवा अहंकार हा जर सोडला तर आपल्याला या सर्व गोष्टी टाळता येऊ शकतात. बऱ्याच गोष्टी ह्या समजून सांगण्याने सुद्धा सुटतात. संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगामध्ये या अहंकाराविषयी भाष्य करतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की वचन ते नाही तोडीत शरीरा, भेदते अंतर वज्रा ऐसे, काही न सहावे काशाही कारणे, संदेह निदान देहबळी. नाही शब्दमुखी लागत तिखट, नाही जड होत पोट तेने, तुका म्हणे जरी गिळे अहंकार, तरी वसे घर नारायण. एवढ्या सुंदर शब्दामध्ये कशा प्रकारे आपण अहंकार सोडून दिल्यावर आणि ह्या बोल बोललेल्या गोष्टी कशा प्रकारे लागल्या जातात किंवा ह्या अहंकार सोडला तर नारायण कसा आपल्या जवळ येईल याबद्दल या अभंगामधून संत तुकाराम महाराजांनी छान असं विवेचन केलेलं आहे. ते म्हणतात की वचन ते नाही तोडीत शरीरा, भेदते अंतर वज्रा ऐसे. जे तिखट बोल किंवा कडू शब्द आहेत हे शरीराला तोडत नाहीत, हे शरीरावर आघात करत नाहीत, यामुळं आपल्या शरीरावर काही नुकसान होत नाही, परंतु हे मात्र असं वज्रासारखं किंवा एखाद्या शस्त्राप्रमाणे आपल्या अंतर्मनाला भेदत जातं, आपल्या अंतर्मनाला जखम करत जातं. आणि मग एकदा का गोष्ट आपल्या अंतर्मनाला लागली तर आपण ती गोष्ट सोडायला लवकर तयार होत नाही. आपलं नातं, आपलं प्रेम ह्या अशा बोलण्याच्या शब्दामधून हे दुरावल्या जाऊ शकतं. पुढे ते सांगतात की काही न सहावे काशाही कारणे, संदेह निदान देहबळी. तर या शब्दांमध्ये ते काय सांगत असतात की हे आपल्याला सहन नाही होत, तर हे सहन न होण्याचं कारण काय असावं? असे शब्द जे समोरच्याकडून बोलल्या गेलेले आहेत आणि ते आपल्या अंतर्मनाला लागतायत, परंतु हे शब्द आपल्याला सहन होत नाहीत, याचं कारण काय असावं? काही न सहावे काशाही कारणे, काय कारण असावं? संदेह निदान देहबळी. मीपणा जर सोडला आणि अहंकाराची वृत्ती जर सोडली तर असे शब्द देखील आपल्याला लागणार नाहीत.
हा प्रत्येक ठिकाणी जो मीपणा येतो किंवा अहंकार सर्व गोष्टीवर वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या त्या वेळेला आपल्याला हे शब्द लागतात. जर अहंकार सोडून मीपणा सोडला आणि त्या शब्दांचं खरंच आपल्यासाठी गरजेचे असतील तर स्वीकारले, नसतील गरजेचे तर आपण सोडून दिले, असं जर केलं तर यामधून आपल्या मनालाही वाईट वाटणार नाही आणि दुःखही होणार नाही आपल्याला, आणि आपलं नातं, आपलं प्रेम हे सुद्धा वाढत जाईल किंवा आहे तसं त्याच्याप्रमाणे आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहू. श नाही शब्दमुखी लागत तिखट, नाही जड होतं पोट तेने. या शब्दामुळे आपल्याला तोंडात काही तिखट लागत नाही. जसा एखादा आपण तिखट पदार्थ किंवा उग्र पदार्थ खाल्ला तर तोंड भाजतं, तोंडाला पोळतं आणि चटका बसतो तोंडाला, तर त्याप्रमाणे हे हे शब्दामुळे तोंडाला चटका बसत नाही किंवा हे खाल्ल्यानंतर, हे शब्द ऐकल्यानंतर आपलं पोट देखील जड होत नाही. मग ह्या शब्दांमुळे आपल्या मनाला मात्र खूप वेदना होतात. तुका म्हणे जरी गिळे अहंकार तरी वसे घर नारायण. संत तुकाराम महाराज म्हणतात की जर आपण अहंकार गिळून टाकला म्हणजेच काय, तर मीपणा सोडून दिला, अहंकाराची वृत्ती ही आपण सोडून दिली आणि मी काही श्रेष्ठ आहे, मी काही फार मोठा आहे असं न गृहीत धरता हे शब्द आपल्यासाठी होते किंवा नव्हते याचा सारासार विचार करून हे शब्दसुद्धा लागले असतील तर सोडून दिले आणि जर पुढे चालण्याची वृत्ती ठेवली, मनावर न घेण्याचा जर विचार केला तर मात्र ह्या शब्दांमुळे आपल्याला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तरी वसे घर नारायण. आणि एवढा अहंकार जरी आपण सोडून दिला, एवढा मीपणा जरी आपण सोडून दिला तरी आपल्या अंतर्मनात नारायण वसल. म्हणजेच थोडक्यात सांगायचं काय तर देव नारायण ईश्वर पांडुरंग हा विठ्ठल कुठे वसतो तर ज्याच्यामध्ये अहंकार नाहीये किंवा मीपणा नाहीये तिथे हा सहजतेनं वसतो, सहजतेनं राहतो. म्हणून आपल्या मनामधून या सर्व गोष्टी, मीपणाच्या भावना, अहंकाराच्या भावना जर काढून टाकल्या आणि जर शब्दच वापरताना बोलताना जर आपण समंजसपणाने वा वापरले तर निश्चित खरंच आपल्या मनामध्ये सुद्धा हा देव नारायण वास करल, निवास करल. याच्यापेक्षा मोठी अनुभूती, याच्यापेक्षा छान अनुभूती हा ईश्वराला प्राप्त करण्यासारखी दुसरी अजून कोणती असू शकते. म्हणून या सर्व गोष्टीचा सारासार विचार करून आपण आपल्या आयुष्यामध्ये हे वागलं पाहिजे, व्यवहारामध्ये वागलं पाहिजे, तरच आपल्या सर्वांचं भलं होईल, कल्याण होईल. जय जय रामकृष्ण हरी. एखा.